सर्वप्रथम सगळ्या भक्तांना नागदार भक्तांना मी समूहर मित्रपरिवारांतर्फे नागप्द हार्दिक शुभेच्छा देतो दरवर्षी प्रमाणपत्र मुंबई नागद्दार यात्रा सुरू झालेलं आहे आणि माघावर यात्रा एकोणीस तारखे सुरू झाली एकोणीस ते एकोणतीस हा यात्रा कार्यकाळ आहे त्यामध्ये माघावर पाणी नसल्याने यात्रा कमी परंतु आता कालपरापासून यात्रा चांगली झाली आहे एकोणतीस तारखेला नागपंचमी असल्यामुळे महाराष्ट्रातून छत्तीसगडमधून एम पीतून लोक यात्रेला प्रस्थान करत आहेत परंतु काही यात्रेमध्ये काही लोक थोडं धांबल करत आहेत धांबल करण्यामुळे त्यामध्ये इथे पहाडी एरिया आहे पहाडीला चुरुन जाणे पहाडीला वापस येणे आणि यात्रा करता करता काही दुर्घटना घडू शकतात त्यामुळे तशी जे परिवार दुर्घटना पहाडीमध्ये घडली आहे तो मला नाही मोहिर मुलगा आपला लागत चव्हाण मरण पडलो आहे सौरप्रधान त्याच्या आत्म्याला मार्गदर्शन लादेव भगवान शांती देऊन त्याच्या परिवाराला खंड साहेबांची प्रार्थना करतो तसेच दरवर्षी आम्ही जर तिथे भंडार करत असतो नागपूर मधले भरपूरचे भंडारे गळवलीमध्ये आणि परत गाव बंगल्या जवळ भंडार करत असतात आमच्या लोकांना शुभेच्छा संदेश नेहमीच जर वर्षी साहेबांना पाठवत असतो त्या वर्षी पण लोकांना शुभेच्छा आहे की दि्रा करताना कोणी प्लास्टिकचा वापर करू नये मद्यपान दारू वगैरे यात्रा कोणी कुणी काय आली आणि यात्रे कोणी सगळ्यांना सोबत घेऊन चालू असावी माझी जवळपास माझीसाहेब यात्रा होईल यात्रा ही माझी दरवर्षी पण आम्ही नगर जाऊन जात असतो त्यात साहेबांचे दोन दोन्ही वर्ष लावत असतो त्यापैकी दाखवतो जातात दोन बांधव आम्ही लावलेला आहे त्यामध्ये सर्वांनी खासदार साहेब दिसत आहेत अगदी खदारसाहेब आहेत

आमच्या म्हणणं ज्यांना एवढं असतं की आता किमान ती पूर्ण सुविधा पूर्ण करू शकत नाही आणि जास्त सुविधा जी नाही यात्रेचा पूर्ण करून जाईल त्यापेक्षा तुम्ही किमान सुविधा जाईल किमान जसं तुम्ही सुळे माझ्या घरात सुरू तिथली असते कुठे तिथली असते तरी भक्तांनी स्वतः सांभाळून यात्रा करू अशी माझी सगळ्यांना अपेक्षा आहे मला असं वाटत नाही की शासन त्याबद्दल करणार का शासन त्याबद्दल त्या यात्रेबद्दल शासन बिघडून मिळालंच आहे त्यांना फक्त माहिती आपल्याची यात्रा मी महाराष्ट्रात राहिली असतं तुम्ही मला अडच दिसलं आम्ही पंढरपूर यात्रा मुख्यमंत्री पोहोचून दिली सगळ्या शिंदे पूर्ण पोहोचलं परंतु ती यात्रा जुनी यात्रा आहे आणि विशेषतः महाराष्ट्र विद्यार्थी आणि महाराष्ट्रात योजना जिल्ह्यामध्ये नागपूरच्या संस्था नागपूरला त्यामुळे त्या लोकांच्या कोणी आस्था यात्रे बंद आहे नाही त्यांचं यात्रा बंद असे फरस पूर आहे त्यांचा परंतु आपली रास्ता आहे आणि विशेषतः ते आस्थान पडतो मग माणसा स्वतःवर सांभाळून जावं असं म्हणायचं वाटतं शासन काय असं काही वाटत नाही वारंवार आम्ही मंत्र्यांसह चर्चा केल्या एवढ्या वर्षात खूपदा मंत्र्यांना दाट भरली तिथल्या पूर्ण लोकांना प्रशासनात देऊन पण दिले पण काही जास्त दिन करतात आणि खरंच थोड्याफार बंद करतात त्या पहिल्यांदा त्यांनी एकोणीस यात्रा सुरू केली त्या वर्षी दोन आधी दृक्षबंदी घेतली जेव्हा बोललो तेव्हा ते तीन वाजता सुरू केलंय त्यांची यात्रा जे अस्थान आहे त्यांना काही नाही त्यांना कसं जसं झाले ते आपल्याला पाहिलाच कर्ज झालेला प्रकार आहे पण आपण लोक अस्थावान नव्हता त्यामुळे आपण स्वतः सुरू स्वतःच केली पाहिजे आणि तसंच जंगल वापरल्याबद्दल आपण प्लास्टिकचा वापर करायला नको लोक पण ते करतात प्लास्टिक वापरतात प्लास्टिक बाटला फेकतात त्यावर पण लोकांनी स्वतःलाच करायला मला असं वाटतं कशा प्रकार की सुविधा जा सरकार करना नहीं हमारा समझते फॉरेस्ट एम सुरक्षा बीमारी दुष्टकोम समझा तो बोली जाती है तत्पुर स्वरूप बाथरूम सुधे करना है धंडा सुधे करना है तत्पुर स्वरूप जिससे लोग लाखों पानी मुक्काम कर सरकार रहा है जो ट्रैक्टर रस्ता है नंदी गए निशानगर है कठिन है तीन पानंतर ट्राय तो कठीण आहे तो आपलं माझ्याकडून मागच्याकडून माझ्या गाडी तो पण त्यात्र कठीण तिथे लोकांना थोडी जास्त स्वतः लोकांनी करू आणि सरकारने सिडीवर माणूस उतरतात जसं प्रकार घडला ते प्रशासनास प्रकार घडला नसतात नसल्यामुळे घुसल्यामुळे प्रकार घडला तसे प्रकार म्हणून उतरतात म्हणून म्हणून सरकारने थोडा पॅली उचलाय सपोर्ट करावा आणि यातला जर पुरवतात पॅली जास्त गर्दी आहे दहा दिवसात दहा लाख लोक निर्णय येणं जाणं शक्यच नाही आणि दहा लाखावर लोक धाकत आपल्याला आहे आपल्याला लोक शिकून तर यात्रेचा कार्यक्रम किमान पाच दिवस वाढवला पंधरा दिवस केला ना दोन तीन दिवस आणि पंधरा केली तर पंधरा सुरू केली जास्त करून असावी क्रिस करेल असे लोकांकडे फ्रीज बदल लागले तो पंधरा हजार अठरा हजार व्यासय भरपूरचे लोक आपल्या शहरातले दूर शूट आणि लोकांनी स्वतः घेऊन सुरक्षा करावी असं माहिती व्यापियांना आपलं काय आव्हान माझं आव्हान एवढं आहे की स्वतः सुरक्षा स्वतः करा कारण की याच्यापूर्वी येणारं सरकार जे कोणते सरकार असेल ते सगळे केंद्राचं सरकार आहे स्टेटचं सरकार आहे कुठलं सरकार सरकार तुम्हाला काहीच देण्यास तयार नाही सरकार फक्त तुझं तुम्हाला पाहिजे तुझ्या तयारी करत आहे आणि ते सांगणार की तुम्हाला आम्ही मदत करू तुम्ही कोणती सरकार काही मदत देणार आहे विशेषतः भारतीय जनता पक्ष सरकार याबद्दल अत्यंत दिग्दर्शित आहे त्यामुळे जर आमचं सरकार राहिलं असतं तर कधी काही झालं असतं काँग्रेसच्या ज्या काँग्रेस सरकारने केला त्या सुविधा बीजेपी सरकारचं कोणत्या बरोबर नाही त्यामुळे त्या लोकांकडून अपेक्षा करून ठेवणार आहे असं मला वाटते म्हणून स्वतः सुरक्षा स्वतः करा स्वतः सेटली या असं मला समजायचं सगळ्यांना कृपा पण तुम्ही जा नको आणि वगैरे करा नको असं सांगता येऊकेट केशव रोड सध्या मी कळमेश्वरला राहतो पण प्रॉपर माझं नागपूर आहे नागद्वारे याच्याविषयी मी नागपूरपासूनच देऊन आहे है। आणि आताही आमचं एक मंडळ आहे तिथे अंबा माता देवस्थान मंडळ तिथे अन्नदान वगैरे माझे चालतं मी त्या मंडळाचा कायदे विषयक सल्लागार आहे आणि त्याच्यात कार्य करत आहे हे पदम देवस्थानला लागूनच आहे महाकाळकर गिरणी अंबाद माता देवस्थान गिरी या ज्या पाच बिर्या आहेत ज्यांनी हे डेव्हलप केलं कारण तिथल्या शासनाला काही करायचं नाही तर श्रवणदाजादिवार यांनी आपल्याला विस्तृत सांगितलं सगळं त्याच्यामुळे तिथे शासन उद्याशी नाही पण ही शेतकऱ्यांची यात्रा आहे नागदैवत हे शेतकर त्यांचं दैवत आहे आणि नाग नागाच्या फण्यावर ही पृथ्वी उभी आहे अशी आख्यायिका समजून आपण ते नागद्वार आणि जुन्या नागपूर हे जसा विदर्भाचाच भाग आहे एमपीत जुळलेला होता म्हणून ती पचमढी यात्रा आपले लोक कठीणची यात्रा की सम सर्ते शेवटीची यात्रा असं समजत होते आताही ती परिस्थिती तशीच कायम आहे तिथं काही कोणी डेव्हलपमेंट केलं नाही जे काही डेव्हलपमेंट आहे आप ते आपल्या समाजसेवी संस्था ज्या जातात त्या संस्थेतर्फे झालेलं आहे आताच मी माझ्या घरचे काही लोक अमरनाथ यात्रेला पाठवले त्यांनी आता अमरनाथ यात्रा कम्प्लीट करून उतरल्या श्रीनगरला आले आहे त्यांना विचारलं नागद्वार कठीण आहे ना की अमरनाथ कठीण आहे तर त्यांनी सांगितलं की नागद्वार कठीण आहे अमरनाथ सोपा आहे म्हणजे पोहा पोहा जास्त ज्या यात्रेचा होते त्या यात्रेला स्वरूप येते आणि आपल्या इकडे एवढं कठीणची यात्रा असून त्याला अजून कोणी उदासीनता दाखवून समोर आणण्यासाठी किंवा प्रोटेक्ट करायसाठी काही तयार नाहीये आणि आता ते कंटोनमेंट आणि हे विचार करत बसला तर यांच्या कचाट्यातून कधीच देव बाहेर निघणारच नाही असा जसं काही काळ पंढरपूरचा देव पंढरींच्या ताब्यात होता आता त्याच्यावर ट्रस्ट झालं तर तो बाहेर निघला तसं अजून काही याच्यावर विचार कोणी करत नाही ही शेतकऱ्यांची यात्रा आहे लोक जातात पण आता बहुतांश भक्त हे पचमडी एन्जॉय करायच्या भावनेने जातात त्याच्यामुळे होते काय की जसं मद्यपान आहे हे प्रकार जास्त वाढलेले आहे तर ते जर पेशन्स ठेवून जर गेले प्रत्येक फक्त ही यात्रा सात्विक आहे कारण कारण सांगायचं म्हणजे मागच्या वर्षीच माझ्यासोबत या संस्थेचे उपाध्यक्ष माझ्यासोबत यात्रा करायला गेले तिथे त्यांचं पाकिट आणि व्हॅल्युएबल डॉक्युमेंट सगळे तिथं पडले त्याच्यानंतर ते नाराज झाले आशिष देशमुख तर म्हटलं तू काही चिंता करू नको चाल आपण जाऊ पदमशेषला सांगून दे तुझं पासबुक तुझं पा पाकिट आणि पैसे आणि सगळे डॉक्युमेंट तुझ्या घरी येऊन जाईल एक महिन्यानंतर तिथून ते डॉक्युमेंट पासबुक सगळं त्यांच्या घरी आलं त्याच्यानंतर त्यांचा विश्वास बसला ते का आधीच गेले सकाळी आता बारा वाजता यात्रेला आता मी पण जाणार आहे अठ्ठावीसला पण हे असं जागृत देवस्थान आहे की लोक जरी अडाणी अडाणचोट आडान असे लोक समजून अडाणींची यात्रा असं समजून जात असले तरी ती दैवत जागृत आहे म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये असा दृष्टांत मिळणं फार कमी ठिकाणी आहे तर मला असं वाटते की सगळ्या भक्तांनी शांततेने ही यात्रा पार पाडावी आणि शांततेने कुठलंही हे न होऊ देता सहज जावं आणि मद्यपान टाळावं